हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगितलं तर दुपारचे दोन अडीच वाजले असतील. मी तितकं टाईम बघितलेलं नाही आहे. आणि दररोजची सगळी कामं माझी आवरली आणि मी असंच थोडा वेळ बसलेली होते. नंतर विचार केला की आता कुंडे तरी आणलेले आहेत, आता त्यामध्ये झाडं लावूया. तसं तर वाटत होतं की उद्या करूया, पण आपण उद्या उद्या म्हणण्याच्या नादामध्ये ना ही कामं ठेवूनच देतो. तर आता म्हणलं उद्या परवा म्हणायचंच नाही, अगोदर या कामाला सुरुवात करायची. म्हणजे विचार न करता केलो ना सगळी कामं आपली सुरळीत होतात. आपण विचार करत बसलो ना की आता करायचं मन नाही, उद्या करूया परवाला करूया, त्यामध्ये आपली कामं एकही व्यवस्थित वेळेत होणार नाहीत. तरी कुंडी ना खूप मोठी होती आणि तिथं बसतच नव्हती व्यवस्थित. तर दिनेशा पप्पांना म्हणलं की ते परत घेऊन जावं, म्हणजे आत्ताच ते टिफिन न्यायला आलेले होते, परत घेऊन जावं आणि छोटे घेऊन या, कारण थोडंसं म्हणजे बसत नाही तिथं, थोडेसे उंच आहेत हे. तसं तरी खूप सुंदर आहेत, मला आणल्यानंतर खूप आवडले हे, पण तिथं बसतात की नाही मी ते बघितलेलं नव्हतं. मला वाटलं तिथं सगळे व्यवस्थित बसतील पण थोडीशी उंच आहेत, व्यवस्थित बसत नव्हते. तर दिनेशच्या पप्पांनी दोन बसवून दाखवले, बघा अशा प्रकारे बसवायचं, म्हणजे कसं बसतं त्याला बुक्की मारून मारून सरकावून त्यांनी बसवले की नंतर ते कुंडे तिथून निघणारच नाही, तितकं पॅक बसवलेलं होतं. तर कसं बसं मी ते दोन्ही कुंडे काढून घेतले, कारण आता मला अगोदर याला होल बनवायचे आहेत आणि मग यामध्ये माती भरायची आणि मग झाडं लावायचे आहेत आणि तशाच प्रकारे बसवायचं आहे. नंतर जसं दिनेशा पप्पांनी मला बसवून दाखवलं, म्हणजे त्याला कला कसं बसं बुक्की मारून मारून जबरदस्ती ते बसवलेले आहे तिथं, आणि तशाच प्रकारे ते व्यवस्थित पण बसतील, नाहीतर असं ठेवायला गेलं तर सहज ते बसणार नाही आहेत. इकडे या कुंड्यामध्ये एक तुळशी वृंदावन पण आणलेलं आहे, बघू शकता खूप सुंदर आहे हे. तर अगोदर मी इथं हे तुळशी वृंदावनलाच होल केलेला आहे, म्हणजे लोखंडाची क कडची मी इकडं गरम करायला ठेवली आणि गॅस तसाच वेस्ट जात होता म्हणून मी दूध ठेवलेलं आहे त्यावरती, म्हणजे कमी गॅसवरती निवांत निवांत दूध पण गरम होईल आणि कडची पण व्यवस्थित गरम होईल, दोन्ही कामं होतील. तर कडची गरम झाल्यानंतर अगोदर मी इकडं तुळशी वृंदावन जे कुंड आहे ना त्याला मी होल केलेले आहेत. मला वाटलं चार करायचे आहेत, म्हणजे तिथं ऑप्शन दिलेले होते चार कुंड, म्हणजे चार होल बनवण्याचे, पण चार काही बनलेच नाही, फक्त दोनच मी बनवले त्याला, कारण ते थोडंसं जाड होतं खूप म्हणून मी दोनच बनवले. आणि जे बाकीचे कुंड आहेत ना बुडाला पातळ आहे, तितके जाड नाही, तर खूप लवकर हे होल होत होते. आणि ऑप्शन पण दिलेला आहे या कुंड्यांना, तीन ठिकाणी ऑप्शन दिले, इकडे बघू शकता तुम्ही. तिथंच मी हे होल करत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने होल बनत आहेत, म्हणजे आपण कशानं तरी याला बडवून कुटून जर केलं तर काय होतं ना, चीर पडणार होते यामध्ये. त्यामुळे मला ही सोपी पद्धत वाटली की कडची गरम करायची आणि छान व्यवस्थित होल बनत आहेत, बघू शकता इकडं. तर सगळ्याच कुंड्यांना अशाच प्रकारे मी तीन तीन होल बनवून घेते, म्हणजे ऑप्शन दिले तीन होल बनवण्याचे इथं. आणि असं झाड लावलं तर झाड व्यवस्थित राहणार नाही कुंड्यामध्ये, कारण जे पाणी आपण त्यामध्ये घालतो ना ते पाणी बाहेर गेलंच पाहिजे, कारण त्यामध्येच पाणी साचलं ना ते झाड पूर्णपणे खराब होतं, माती खराब होते, म्हणून होल करणं हे गरजेचं आहे. म्हणून मी अगोदर सगळ्या कुंड्यांना इकडं होल बनवून घेत आहे कडचीनं. तर इकडं चार पाच कुंड्यांना मी होल बनवलं आणि बाकीचे जे आहेत ना ते सगळेच मी इकडे घेतलेले आहेत, म्हणजे एक डझन कुंड्या आहेत, हे एक तुळशी वृंदावन आहे. सगळ्यांनाच होल मी अगोदर बनवून घेते. मग झाडं पण आता वेगळी नाही आहेत माझ्याकडे, आणि एका कुंड्यामध्ये बघू शकता किती कचरा आहे.
तर अगोदर ते स्वच्छ करून घेतलं मी. तर आता तेच टेन्शन आलेले, कुंडे तरी मी आणायला लावले. खूप दिवस झाले यांना म्हणत होते कुंडे सगळे खराब झालेले आहेत, नवीन घेऊन या, नाहीतर मी तरी येते, मी घेऊन येते. तर फायनली आज पतिदेवाने कुंडे घेऊन आले. आता याच्या पुढची कामं जी आहेत ना ती माझी आहेत, म्हणजे यामध्ये झाडं वगैरे लावणं. तर तेच विचार करत आहे. आता जे अगोदरच्या कुंड्यामध्ये झाडं आहेत ना ते तर लावायचे आहेत, पण कुंडे खूप जास्त आणलेले आहेत. आता यामध्ये वेगवेगळी झाडं नाही आहेत माझ्याकडे आणि खरेदी झाडं पण भेटतात, म्हणजे कुंड्यासहित झाडं भेटतात, खूप सुंदर सुंदर फुलं लागतात रंगीबेरंगी, पण ते इथं भेटत नाही, ते उदगीरला भेटतील किंवा भालकी बिदर, पण आता तिकडे जाणार कोण आहे. तर म्हणलं जे आहे ते लावूया तोपर्यंत. आता उदगीरला गेल्यानंतर तिथून पण आणूया थोडे, पण आता जे कुंडे आणलेले आहेत यामध्ये तरी मला लावायचे होते. आणि तसं तर दिवस जात नाही, म्हणजे वेळ जात नाही आहे. आपण कुठल्या तरी कामात बिझी राहणंही खूप गरजेचं झालेलं आहे. तुम्ही म्हणत होता ताई काहीतरी करत राहा, घरामध्ये एकटी बसून राहू नको, झाडं वगैरे लावा. आणि एक ताई म्हणत होत्या, त्या ताई मुंबईला राहतात आणि त्यांना झाडं लावण्याची खूप आवड आहे, पण त्या म्हणत होत्या की आमच्या इकडं मातीच भेटत नाही. इथं काही मातीची कमी नाही आहे, पण मोठ्या सिटीनं कसं असतं ना, तिथं घरं असं असतात ना की कुठेही खुली जागा राहत नाही किंवा माती वगैरे राहत नाही, ते एक सगळ्यात मोठं प्रॉब्लेम आहे. पण आजकाल मार्केटमध्ये माती पण भेटते, म्हणजे मला माहिती नाही आहे, माझी बहीण पुण्याला राहते ना, ती म्हणत असते सगळं भेटतं ताई इथं, म्हणजे कपडे धुण्यासाठी दगडसुद्धा भेटतं, म्हणजे तिनं आणलेलं आहे, माती पण भेटते आणि रेती पण भेटते. म्हणजे हरतालिकेची पूजा करण्यासाठी आपल्याला वाळू लागते ना, वाळूसुद्धा खरेदी भेटते ताई म्हणत होती ती. पण आजकाल मार्केटमध्ये खरंच सगळ्या वस्तू भेटतात, जे गावाकडे असंच असतात तिकडं खरेदी घ्याव्या लागतात त्या वस्तू. खरंच ज्यांच्यापाशी आहे ना त्यांना तितकं त्याची जाणीव नसते, पण ज्यांना भेटत नाही त्यांनाच त्याचं खरं महत्त्व कळतं. तर इकडं सगळ्या कुंड्यांना मी होल बनवलेले आहेत आणि सगळे कुंडे मी खाली घेऊन आले. म्हणजे विचार केला की उद्या सगळ्यात माती भरूया आणि निवांत झाडं लावूया, कारण आता पाच वाजलेलेच आहेत हे सगळं करता करता, तरी पण उद्या म्हणण्यामध्ये राहूनच जाणार होतं. आणि तसं तर उद्या मला दुसरी कामं खूप सारी आहेत, म्हणजे कपडे इस्त्री करायचे खूप दिवस झाले ठेवले मी, कपाट आवरायचं आहे, तर उद्या करण्यासाठी ही सगळी कामं मी ठेवलेली आहेत. तर म्हणलं आजच हे कुंडे वगैरे म्हणजे माती भरून घेऊया यामध्ये. तिकडं खाली घेऊन आलेले आहे, सगळ्या कुंड्यामध्ये मी माती भरत आहे, म्हणजे कडची घेऊन आलेली, कडचीनं उकरून उकरून माती भरत आहे. तर सगळे कुंडे मी अगोदर भरून घेते. आणि हो, दीपक दिनेशची खूप आठवण येत आहे, म्हणजे अशी कुठलीही कामं मी काढली ना त्या दोघांची खूप मदत व्हायची मला, सगळे भरणं, झाडं लावणं, अशी कामं करायला दोघांनाही खूप आवडतं. तर आज तर मदतीला कोणी नाही आहे, जेही करायचं आहे मला एकटीलाच करायचं आहे. तर सगळ्या कुंड्यामध्ये मी माती भरलेली आहे, बघू शकता. आता एक एक कुंडे उचलून वरती घेऊन जाऊया आणि तिथंच मी झाडं लावणार आहे. आणि जे अगोदरचे कुंडे आहेत ना ते सगळे काढणार आहे, सगळे खराब झालेले आहेत, म्हणजे ऊन हवा पाणी लागून ना एकदम कलर पण गेला त्याचा आणि हात लावल्यानंतर कुटकेच पडत आहे त्याचे, इतके बेकार झालेले ते कुंडे. तरी पण काय एकदम काढल्यानं सुनं सुनं वाटणार आहे, मी काही ते काढलेलं नव्हतं. तर इकडं सगळ्या कुंड्यामध्ये अगोदर मी पाणी भरते, म्हणजे हे जे माती आहे ना छान भिजवून घेते आणि मग एक एक झाडं लावणार आहे. तिथं भरपूर एरझाऱ्या झाल्या माझ्या. अगोदर मी एक एकच कुंडे घेऊन गेले, नंतर दोन दोन घेऊन आलेले आहे. म्हणजे कुंडे खूप जास्त आहेत आणि भरपूर एरझाऱ्या झाल्या आणण्यामध्ये. तर आणून ठेवलेले इथं नळापाशी थोडे खाली ठेवले, थोडे वरती ठेवले आणि जे अगोदरचे कुंडे आहेत ना इथं झाड वगैरे लावलेले ते मी वरती इकडे ठेवलेलं आहे. म्हणजे अगोदर सगळं पोर्चमध्ये होते, पण खूप चिखल व्हा होत होतं, पाणी गळत होतं दररोज पाणी देण्यामध्ये आणि फरशी खूप खराब झालेली होती म्हणून मी इकडं ठेवलं. तर अगोदर मी तुळशीचं रोप लावत आहे. तर इकडं खाली आलेले आहे आणि पाणी टाकून मी रोपटं काढून घेतलं. म्हणजे असंच निघणार नाही, माती खूप हडकलेली आहे म्हणून थोडंसं पाणी टाकलं, माती छान भिजवून घेतली आणि मग मी रोप काढून आणलेलं आहे. तर तुळशी वृंदावनमध्ये अगोदर मी तुळशीचं रोप लावून घेतलं आणि आता दुसरी झाडं लावायला सुरुवात करूया. आणि मी कालच एक रोप लावलेलं होतं दुसऱ्या कुंड्यामध्ये. मला वाटलं दिनेश पप्पा आता लवकर आणणार नाहीत आणि तसं ते अगोदरचं जे तुळशी वृंदावन होतं ते खूपच खराब झालेलं होतं, ऊन लावून ते कुंडा पूर्णपणे खराब झालेला होता आणि मी काल एका दुसऱ्या छोट्या कुंड्यामध्ये लावलेलं होतं. तर आज आणलेलं आहे वृंदावन, तर आता यामध्ये लावलं आणि हे मी तिथं ठेवणार आहे. तर आता बाकीची झाडं लावून घेऊया. तर कोरपडीचं इथं बघू शकता कुंड्याची काय अवस्था झालेली आहे. तर ही कुंडा असाच उचलून मी इथं खाली ठेवलेला आहे आणि यामधले दोन तीन बुडं कोरपडीचे काढून घेतले आणि जे नवीन कुंडे आता मी घेतलेत माती भरलेले त्यामध्ये मी हे रोपं लावणार आहे. आणि बाकीचे झाडं पण असंच लावणार आहे. म्हणजे अगोदरचे जे कुंडे आहेत त्यामध्ये ना खूप जास्त मोठी ती झाडं झालेली आहेत, तर त्यामधलं फक्त एक किंवा दोन बुडं लावणार आहे, कारण नंतर ते खूप छान आणि मोठी होतात. तर इकडं अगोदर ही माती छान भिजवून घेतली आणि यामध्ये मी हे कोरपडीचं अगोदर रोप लावून घेते आणि बाकीच्याही कुंड्यामध्ये अशाच प्रकारे अगोदर माती भिजवून छान चिखल करून घेतलं आणि सगळे रोपटे एक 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 लावायला मी सुरुवात केली. आणि हो, सगळे कुंडे काही लावायला जमलंच नाही मला, सगळी झाडं नव्हतीच, म्हणजे सगळे एकसारखे लावले तर ठीक वाटत नाही, वेगवेगळे असले छान वाटतं. तर दोन चार कुंडे रिकामे राहिले, म्हणजे आता काहीतरी वेगळी झाडं, शेवंती वगैरे किंवा वेगळ्या कलरचं गुलाब असं काय आणलं तर लावण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. आज जितकी होती तितकी लावलेली आहे. तर हे निशिगंधा आहे. तर इकडं बघू शकता माझ्याकडे कुंडे नसल्यामुळे मी डब्यात लावलेलं होतं आणि याला होल नाही बनवलं. मी होल नाही बनवलं तर अशा प्रकारे होतं हे. हे ग्रो तर करणार नाही, त्याला फूल वगैरे तर लागणार नाही, उलट ती माती खराब होते आणि वेगळंच होतं ते, असं झालेलं होतं. आणि मी तसंच ते डब्बा काढला त्याचा आणि तसंच लावत लावण्यासाठी घेतलेलं होतं, पण खूप जास्त होत होते. नंतर मी काय केलं, थोडंसं त्यामधले एक दोनच निशिगंधाचे बुडं घेतले आणि कुंड्यात लावले, म्हणजे व्यवस्थित ते मोठे होतील. आणि हे शोचे काही झाडं आहेत इकडं, ते पण मी या कुंड्यात उपसून त्याच्यात लावणार आहे नवी कुंड्यामध्ये. म्हणजे जे अगोदरचे आहेत ना ती तसंच मी खाली ठेवलं, एकाच कुंड्यामध्ये खूप झालेलं आहे. मनी प्लांट पण त्याच्यातच, शोचे झाडं पण त्याच्यातच, इतका गोंधळ झालेला आहे त्या झाडांचा. तर ते काय मी काढलं नाही, फक्त एक दोन बुडं काढून घेतले त्यामधले आणि मी इकडं दुसऱ्या कुंड्यात लावले जे नवीन कुंडे आहेत इकडं. आणि हे कलकमरीचं एक लावलेलं आहे, निशिगंधा लावलेला आहे, परत शोचे दोन तीन प्रकारचे आहेत ते लावलेले आहेत. आणि हे जे कलरची तुळस आहे ना हे पण खूप सुंदर दिसते, हे पण मी एका कुंड्यात लावलं. तर अशा प्रकारे सात ते आठ कुंड्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली जी माझ्याकडे आता होती.
आणि आता ते जे बाकीचे कुंडे आहेत ना ते आता रिकामेच आहेत. आता बघूया त्यामध्ये नवीन झाडं आणल्यानंतर मी लावणार आहे. आणि जे अगोदरची कुंडी इथं ठेवलेली होती ते सगळे मी काढून घेतले आणि बाहेरचं मेन गेट पण मी काढलं. बघू शकता सूर्यदेवता घरी जात आहेत ना, खूप सुंदर आणि शीतळ दिसत आहे त्यांचं रूप. म्हणजे टाईम सांगितलं आता इव्हनिंगचे साडेपाच वाजलेले आहेत आणि सहा वाजता पूर्णपणे अंधार पडतो. तर आणखीन अर्ध्या तासामध्ये माझी कामं सगळी कंप्लीट होतील. तर इकडे हे जे कुंडे आहेत ना इथले काढलेले जुने खूप खराब झाले, ते इथं खाली ठेवले मी समोर, त्यामध्ये झाडं आहेत आणि दररोज मी इथं पाणी देत असते, त्यामुळे ते पण व्यवस्थित ग्रो करतील म्हणून मी खाली ठेवलेलं आहे. आणि शोचे झाडं जे आहेत ना ते त्यामधले थोडंफार मी काढून घेतलं आणि या नवीन कुंड्यामध्ये मी लावलेले आहेत. म्हणजे एक दोन बुडच काढलेले, जास्त नाही. तर बघू शकता इकडं इतकी झाडं लावून घेतली मी आणि बाकीचे रिकामे आहेत. आणि हो, आज मी दोन जाळीचे टोपले पण घेतलेले आहेत, म्हणजे खूप सुंदर आहेत. आता भाज्या वगैरे ठेवण्यासाठी छान आहे ते. त्याला पण होल बनवायचे होते मला, तर ते काय बनवणं झालं नाही, आता उद्या बनवूया. अगोदर मला ही झाडांची कामं करायची होती. तर सगळे जितके कुंड्यामध्ये झाडं लावले ते सगळे मी वरती ठेवलेले आहेत. म्हणजे आता मला इथं ठेवायचं आहे कसं बसं, कारण तिथं बसणार नाही ते, थोडेसे उंच आहेत, तरी पण कसं बसं मी ते बुक्या मारून <laughs> बसवणार आहे, कारण थोडेसे जास्त मोठे आहेत ना, ते वरच्या साईडचं ते जे आहे ना थोडंसं त्याला म्हणजे टच होत आहे, त्यामुळे व्यवस्थित बसत नाही आहेत. तर बाहेरचं मेन गेट मी अगोदर ओढून घेतलेलं आहे आणि आता हे सगळे कुंडे लावून घेऊया इथं व्यवस्थित. तर अगोदर मी तुळशी वृंदावन ठेवले, जे अगोदरचं छोटं मी ठेवलेलं होतं ते मी काढलं आणि इकडं समोर ग्रिलमध्ये ठेवलेलं आहे. आणि बाकीचे आता हे कुंडे एक एक ठेवून देऊया. पण खूप सुंदर आहे ते कुंडे ठेवल्यानंतर खूप सुंदर वाटत होतं, म्हणजे असं वाटत होतं की इथंच बसावं, आता आतमध्ये जाऊ नये. काहीतरी आपण नवीन कामं केलो ना खरंच खूप छान वाटतं. तर इकडं बघू शकता हे कुंडे तितके व्यवस्थित बसत नाही आहेत, थोडीशी उंच असल्यामुळे. तर कसं बसं मी बसवलेलं आहे आणि असं थोडंसं हाताने मी थोडंसं म्हणजे बुक्क्या मारलेले त्याला, म्हणजे व्यवस्थित ते बसलेले आहेत आणि नंतर ते निघणार पण नाहीत, म्हणजे हलणारच नाहीत असे बसले तितके पेकबंद. म्हणजे अगोदर जे कुंडे ठेवले होते ना वानेरांनी सगळी पाडून काही मोडूनच टाकलेले होते, वरून पडल्यानं ना ते फुटून गेलेले होते. पण आता हे पण टेन्शन नाही, म्हणजे हे इतकं फिट बसवलं की मी ते वानेरं आल्यानंतरही ते आता पडणार नाहीत, इतके गच्च बसलेले आहेत. तर सगळेच मी इकडे व्यवस्थित बसले, पण समोरच्या साईडला बसले, पण इकडं मागं बसत नव्हते. मला वाटतं थोडेसे खालीवरी पण झालेलं आहे, म्हणजे सगळ्या कुंड्याची साईज तेवढीच होती, समोर बसले पण मागच्या साईडला बसत नव्हते. तर मी काय केलं, समोर इथं तुळशी वृंदावन जे ठेवलेलं आहे ना तिथं मी काही कुंडे ठेवलेत, कारण ते तिकडे बसत नव्हते. आता आणखीन चार राहिलेले आहेत, तर आता हे बघूया आता कुठं ठेवूया, म्हणजे त्यामध्ये आणखीन मी झाडं पण लावलेली नाहीत. तर इतके कुंडे मी इथं ठेवले आहेत आणि अगोदरचं पण एक आहे इथं, हे मोठ्या आकाराचं आहे, ते मी ते काही काढलेलं नाही कारण छानच आहे ते. त्यावेळी टाईम सांगेन तर इव्हनिंगचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आज दिवसभर उन्हात कामं केली मी. म्हणजे कुंडे सगळी माती भरली अगोदर खाली नेऊन, नंतर त्यामधले म्हणजे दुसऱ्या कुंड्यातले जे कुंडे खराब झालेत ना त्यामधले झाडं त्यामध्ये लावले आणि सगळे कुंडे बाहेर नेऊन ठेवले जे खराब झालेले होते. आणि हे सगळे कुंडे इथं ठेवले. अगोदर तर ते तिथं बसतच नव्हते ग्रिलमध्ये, म्हणजे वरी ती ग्रिलचं हे त्याला म्हणजे टच होत होतं आणि ते बसतच नव्हते व्यवस्थित. पण दिनेशच्या पप्पांनी कसं बसं दोन बसवून दाखवले, नंतर मी बाकीचे सगळे बस. हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.